Doctor Suraj Dattatray Dhage, M B B S, M S, general surgeon यांची सेवा म्हात्रे हॉस्पिटल, वराडीयाळा कॉम्प्लेक्स, बाजीराव नगर, digras येथे मंगळवार ते रविवार सुरू आहे. दुर्बीनद्वारे लॅप्रोस्कॉपी हर्निया सर्जरी, दुर्बीनद्वारे एंडोस्कोपी पोट विकाराची तपासणी, दुर्बीनद्वारे पोट विकाराचे निदान आणि शस्त्रक्रिया, दुर्बीनद्वारे पित्ताशय आणि त्याच्या संबंधित अन्य शस्त्रक्रिया, दुर्बीनद्वारे कॅन्सरच्या शस्त्रक्रिया, लेझरद्वारे pile surgery, fistula surgery, fissure pilonidal sinus surgery, hydrocele व अन्य जनरल सर्जरी, लेझरद्वारे व्हेरिकोज when शस्त्रक्रिया, शरीरावरील गाठीच्या शस्त्रक्रिया, थायरॉइडच्या गाठीचे निदान आणि शस्त्रक्रिया, स्तनांच्या गाठीचे निदान आणि शस्त्रक्रिया, फॉरेन बॉडी रिमोल्डर या सर्व सुविधा चोवीस तास उपलब्ध राहणार आहे. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या प्रभाग क्रमांक बारा ब ची निवडणूक रद्द करून पुनश्च निवडणूक घ्या. प्रभाग क्रमांक बारा ब चे अपक्ष उमेदवार एजाज नवाज खान यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे केली मागणी. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीतील प्रभाग क्रमांक बारा ब चे अपक्ष उमेदवार एजाज नवाज खान यांनी प्रभाग क्रमांक बारा ब ची निवडणूक रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे केली आहे. चिन्हे वाटपाच्या दिवशी एजाज नवाज खान यांना बिस्किट चिन्ह देण्यात आले असता त्यांनी चिन्हाच्या प्रिंटची मागणी केली, परंतु त्यांना प्रिंट मिळाली नाही. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा एजाज खान यांना बिस्किट चिन्ह मिळाले. त्यावेळी चौकोनी बिस्किट चिन्ह होते, त्यामुळे त्यांनी त्याच चिन्हाचा प्रचार केला. परंतु दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदानाच्या दिवशी ईव्हीएम वर दोन गोल बिस्किट हे चिन्ह होते. त्यामुळे एजाज खान यांनी त्याच दिवशी सायंकाळी याबाबत निवडणूक निर्णय अधिकारी यांना सांगितले. त्यामुळे प्रभाग क्रमांक बारा ब ची निवडणूक रद्द करून पुनश्च निवडणूक घेण्याची मागणी एजाज नवाज खान यांनी दिग्रसच्या निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे केली आहे. याबाबत सदर प्रकरण न्यायप्रविष्ट करणार असल्याचे एजाज नवाज खान यांनी यावेळी म्हटले. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.